प्रथम आपणास नमस्कार.
हां.
MSEBचा हा असा कारभार आहे, 10 दिवस होऊन गेलेले आहेत.
हां.
तिथं आग लागली होती, आम्ही त्यांना फोन केला, फोन केला तरी ते आले आणि त्यांनी हे स्थानिक लोकांनीच विझवलं आहे. त्यांनी हे केलं आणि डायरेक्ट जोडून दिलेले आहेत. त्याच्यावर अद्याप कारवाई जवळजवळ 10 ते 15 दिवस होत आले, आतापर्यंत काही कारवाई केली नाही त्यांनी. MSEBने हे करायला पाहिजे किंवा यामुळं मानसिक किंवा जीवितास धोका आहे. जनावर इथं येतात या खांबाला खेळतात वगैरे.
MSEB ऑफिसचे लोक आले होते का इथं कोणी?
MSEBचे आलते, मीटर वगैरे बंद केलं त्यांनी, डायरेक्ट करून लाईट जोडून दिली,
हां.
डायरेक्ट करून दिले का?
बरं.
डायरेक्ट करून दिली. जेणेकरून काय होऊ लागलं, आता जनावर वगैरे जातात, कधी लहान मुलं खेळतात, जाणार येणार मेन रस्ता आहे हा इकडे खाली जाणारा.
हां. हां. बरं.
याच्यामध्ये करंट आहे सर.
ह्या याच्यामध्ये करंट हे वर जे जोडलेत ना वायर, मोकळे वायर दिसत का वर टेप लावलेले, त्याच्यामध्ये करंट आहे सध्या.
हां. हां. हां.
खांबाचा करंट उतरू शकतो.
हां.
आम्हाला पावसाचे दिवस आहे, करंट उतरून जीवित हानी होऊ शकते. तर याच्यावर लवकरात लवकर कारवाई.
कोणता एरिया आहे हा?
हा नक्षत्रवाडी एरिया आहे.
कांचननगर. कांचननगर.
एरिया
कांचननगर एक विभाग, रामनगर,
कोणता?
रामनगर.
कांचननगर उर्फ रामनगर,
बरं.
इथले अधिकारी कोण आहे सांगू शकता का?
खळवाडी.
MSEB अधिकारी कोण आहे सांगू शकता का?
अधिकारी कोण येतं?
MSEB अधिकारी इथले एक लाईनमन जे आहेत बावस्कर, ते या ठिकाणी काम करतात.
हां. अजून डेप्टी इंजिनियर वगैरे?
डेप्युटी इंजिनियर
त्यांचं नाव तर मला सांगता येणार नाही, परंतु त्यांच्या
चालेल चालेल. इथून छावणीमध्ये येतं नाही? हा भाग छावणीत येतो ना तुमचा?
हो हो, छावणी रेल्वे स्टेशन
नाही, इथं रेल्वे स्टेशन आता तरी
रेल्वे स्टेशन सातारामध्ये येतं का?
गोलवाडीच्या सबस्टेशनला हा एरिया येतो आणि या ठिकाणी हा अशा प्रकारे लोकांच्या जीवितास हानी होऊ शकते, त्यामुळे त्यांनी तात्काळ या
बरोबर. हां.
किती दिवस झाले तरी साधारण?
ठिकाणी एक 8 दिवस होऊन गेले.
8 दिवस होऊन
नाही, नाही, 10 दिवस
8 दिवसापासून हा जो भाग आहे, हे जे तुटलेलं आहे, हे असंच आहे.
10 दिवस झाले.
हं.
या ठिकाणी मीटर आणून बसवतो म्हणाले होते, परंतु त्यांनी अद्यापही मीटर आणून बसवलेलं नाही आहे आणि करंट सप्लाय चालू करून दिलेला आहे.
हं. हं.
वायर तसेच उघडे दिसत आहेत.
हं.
या ठिकाणी जीवितहानी झाल्यास
हं.
सर्व MSEB जबाबदार.
आणि पोल सुद्धा वाकलेला आहे, आपण बघू शकता हा पोल ह्या ठिकाणी झुकलेला आहे, तर हा आणखीन झुकून इथे अपघात होण्याची शक्यता आहे.
हं.
त्यामुळं महावितरण आणि संबंधित जे अधिकारी आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्यामार्फत मी विनंती करतो त्यांना की याला लवकरात लवकर दुरुस्त करावं.
हं.
धन्यवाद.
आपलं नाव सर?
विलास गायकवाड.
ओके सर.